नमस्कार मैत्रिणींनो, Rupa's Art and Recipe या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, इथे मी उडदाचे वडे बनवत आहे. त्यासाठी दोन वाट्या उडदाची डाळ स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो बघा, मी आता उडदाचे वडे बनवते आणि हे उडदाचे वडे बनवताना काही महत्त्वाच्या टिप्स देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा मैत्रिणींनो, इथे मी उडदाची डाळ एक सहा ते सात तासासाठी भिजवून घेतलेली होती, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा मी आता भिजवल्यानंतर डाळ धुवून घेत आहे आणि एका चाळणीमध्ये मी डाळ काढून घेते. ह्या डाळीमधले ना संपूर्ण पाणी व्यवस्थित निथळलं गेलं पाहिजे, यासाठी चाळणीमध्ये डाळ आपल्याला अशी काढून घ्यायची. बघा या पद्धतीने सर्व पाणी असं काढून घ्यायचे आणि हे पाणी तुम्ही कुंडीतल्या झाडांना वापरू शकता, अगदी पोषक असतं हे पाणी. तर कुंडीतल्या झाडांना जे आपण कुठलीही डाळ धुतली तर ते डाळीचं पाणी घालू शकता. तर बघा आता डाळ ही निथळून झालेली आहे, व्यवस्थित पाणी निचरलेलं आहे. डाळ आता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि ही डाळ आता आपल्याला वाटून घ्यायची. इथे सुद्धा महत्त्वाच्या टिप्स आहेत, त्या नक्कीच ध्यानात घ्या, म्हणजे तुमचे वडे अगदी व्यवस्थित होतील. तर बघा आता संपूर्ण डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो बघा, आता जर तुमची डाळ ओली असेल तर ही ओली डाळ अगदी व्यवस्थित आपल्या मिक्सरला वाटले जाते, पण जर एकदमच कोरडी झाली असेल तर तुम्ही यामध्ये पोह्याचे जे चमचे असतात ते एक किंवा दोन चमचे इथे पाणी घालू शकता. बघा एक इंचभर आलं घातलंय, पाच सहा लसूण पाकळ्या घातल्यात, दोन हिरव्या मिरच्या घातल्यात. हिरव्या मिरच्या तुम्ही अजूनही घालू शकता, जर तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या घालू शकता. आता हे पल्स मोडवरती आपल्याला बघा या पद्धतीचं असं वाटून घ्यायचं आहे. तर मी पुन्हा सांगते, जर तुमची डाळ ही वाटल्या गेली नाही तर दोन चमचे फक्त आणि फक्त दोन चमचे पाणी आपल्याला इथे घालायचं आहे आणि पोह्याचे जे चमचे असतात ना त्यानेच आपल्याला एक किंवा दोन चमचे पाणी घालून घ्यायचे आहे. बघा आता पल्स मोडवरती मी हे डाळ व्यवस्थित अशी वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ मी एका बाउलमध्ये काढून घेते. बघा या पद्धतीचं घट्टसर अशी डाळ वाटल्या गेली पाहिजे. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी डाळीला किंवा त्या पिठाला आली पाहिजे, म्हणजे या पद्धतीचं असं घट्टसरपणा पाहिजे, कुठेही डाळ पातळ वगैरे झाली नाही पाहिजे. त्यानंतर या डाळीमध्ये मी आता बघा दोन चमचे तांदूळाचं पीठ घालणार आहे. तर हे सुद्धा महत्त्वाचं आहे. काही महिला उडदाचे वडे बनवताना तांदळाचं पीठ वापरत नाही, त्यामुळे वडे अगदी वातड होतात. तर त्यासाठी दोन चमचे आपल्याला इथे तांदळाचं कोरडं पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे. तांदळाच्या पिठाने उडदाचे वडे अगदी कुरकुरीत होतात. आणि पीठ मिक्स करताना ना आता आपल्याला पाच मिनिट एकाच डिरेक्शनमध्ये हे जे पीठ आहे हे फेटून घ्यायचं आहे. अगदी फ्लफी होईपर्यंत हे पीठ आपल्याला एकाच डिरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे तांदळाचं पीठही मिक्स होईल आणि बॅटरही अगदी आपलं फ्लफी होईल. बघा या पद्धतीने असं पाच मिनिट आपल्याला हे फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर एक गोळा घ्यायचा आहे, वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये हा गोळा सोडून बघायचा आहे बघा असा. आणि हा गोळा जो आहे हा वरती तरंगला तर समजायचं आपलं हे बॅटर एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर बघा गोळा अगदी पाण्यामध्ये वरती तरंगून आलेला आहे, कुठेही पाण्याच्या तळाशी किंवा वाटीच्या बुडाशी हा लटकलेला नाही आहे. तर म्हणजे आपलं हे बॅटर अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर बघा या पद्धतीने असं हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा मी एक वाटीमध्ये पुन्हा पाणी घेतलं आहे आणि एक चहाची जी गाळणी असते ती घेतलेली आहे, त्यावरती वडे आपल्याला थापून घ्यायचे. गाळणी आपल्याला पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवून घ्यायची, हातालासुद्धा आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि एक गोळा घेऊन बघा या पद्धतीने असा वडा थापून घ्यायचा आहे. तर आता वडा थापून होते तोपर्यंत मी याआधीच गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल सुरुवातीला आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्यामुळे मी तेल अगोदरच गरम करायला कढईमध्ये ठेवलेलं आहे. बघा या पद्धतीने असा वडा थापून घ्यायचा आहे. वडा थापून झाला आहे आणि बघा इथे गॅसवरती आपलं तेलही व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये वडा आपल्याला बघा या पद्धतीने असा सोडून घ्यायचा आहे. म्हणजे जर आपण ती चहाची जी गाळणी आहे त्याला पाणी व्यवस्थित जर लावलं तर वडा आपला व्यवस्थित तेलामध्ये सुटतो बघा या पद्धतीने. आणि प्रत्येक वेळी वडा बनवताना आपल्याला गाळणीला पाणी लावून घ्यायचं आहे, हाताला पण आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि या पद्धतीने पुन्हा वडे थापून घ्यायचे. तर मैत्रिणींनो बघा जी आपली भाजीची पळी असते किंवा चमचा असतो मोठा तो, त्यावरती तुम्ही असे हे वडे बनवून घेऊ शकता किंवा एखाद्या वाटीवरती जरी असे थापले वाटीच्या मागच्या साईडने तर तुम्ही चालेल. अशा पद्धतीने वडे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. बघा पाणी लावलेलं जर असलं ना तर वडा व्यवस्थित सुटतो, हातालाही चिकटत नाही. त्यामुळे हाताला आणि ज्यावरती आपण वडा बनवणार आहे जसं की पळी असेल, वाटी असेल किंवा चहाची गाळणी असेल तर त्यावरती असे पाणी लावूनच वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत आणि वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे. बघा या पद्धतीने असे वडे होतात, अगदी व्यवस्थित होतात. कलरही खूप छान आलेला आहे, अगदी गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आणि सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं आहे आणि नंतर आपल्याला मंद आचेवरतीच हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघा किती सुंदर वडा झालेला आहे बघा आपला. तर अशाच पद्धतीने आता मी सर्व वडे इथे तळून घेणार आहे. तर मैत्रिणींनो ह्या महत्त्वाच्या काही टिप्स लक्षात घ्या, जसं की तांदळाचं पीठ घालणं यामध्ये जरुरीचं आहे आणि डाळ जर तुमची वाटल्या गेली नाही तर त्यामध्ये फक्त कमी कमी पाणी घालायचं आहे, अगदी एक किंवा दोन चमचे. हे महत्त्वाचं जर तुम्ही लक्षात घेतलं तर वडे आपले अगदी छान होतात. बघा इथे आता वडे आपले बनवून झालेले आहे, याला मेदूवडासुद्धा म्हणतात. तर हे उडदाचे वडे तुम्ही दह्याबरोबर, कढीबरोबर किंवा सांबारबरोबर खाऊ शकता. तर मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. तुमच्या कमेंटने अशाच नवनवीन रेसिपी बनवायला प्रोत्साहन मिळतं, त्यासाठी कमेंट करा. व्हिडिओ आपला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर चला मैत्रिणींनो भेटू अशाच एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.